हा व्हिडिओ पहा. एक वयोवृद्ध गृहस्थ गल्लीतून चालताना दिसतात. ते चालता चालता एका मोडकळीस आलेल्या भिंतीजवळ थांबतात आणि भिंतीपलीकडं काय चाललंय ते पाहण्याचा प्रयत्न करतात. मात्र नीट दिसत नसल्यानं ते काही पावलं पुढे जातात आणि दुसऱ्या कोणातून पाहू लागतात. तेवढ्यातच एक अनपेक्षित प्रसंग घडतो. ज्या जागी ते काही क्षणांपूर्वी उभे होते त्याच ठिकाणी भिंतीचा मोठा भाग अचानक कोसळतो. हा प्रसंग पाहून ते दचकल्यागत मागे सरकतात. जर ते 2 ते 3 सेकंद उशिरा हलले असते तर प्राणांतिक अपघात टळला नसता. व्हिडिओ पाहून स्पष्ट होते की त्यांनी मृत्यूच्या दाढेतून थोडक्यात सुटका केली आहे. हा व्हिडिओ @घनता नावाच्या इंस्टाग्राम पेजवर टाकण्यात आला असून आतापर्यंत त्याला 28,000हून अधिक लाईक्स मिळाले आहेत. एका युजरनं लिहिलंय, अंकल कुणाच्या घरात डोकावत होते, देवाने त्यांना धडा शिकवला. दुसऱ्यानं म्हटलंय, मृत्यू जवळून जाऊन गेला तरी पुन्हा जगण्याची संधी मिळाली. तर आणखी एकानं कमेंटमध्ये लिहिलं होतं, नेमके काका तिथं काय शोधत होते?